वह्या वाटपांचा विषय असेल, लाडक्या ताईंना साडी, सन्माननीय सतीश वालकर, अण्णासाहेब इनामदार, आप्पासाहेब शिंदे, विठ्ठल इंगळे. तर जे दिसलं डॉक्टर साहेबांचं की इथं कुणाला सांगावं लागत नाही की डॉक्टर साहेबांचं दर्शन घ्या. आज आपल्या अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त त्यांना प्रमुख पाहुणे बोलवलं, पण अशा व्यक्तीची परमेश्वराने ओळख थोडी उशिरा करून दिली म्हणा काही हरकत नाही, परंतु भाऊ काय हरकत डॉक्टर साहेबांकडे आज आप-, बाहेर आपण पुणे मुंबई जातो खरं, परंतु आतोनात पैसा लुटला जातो. डॉक्टर साहेबांचे सामाजिक न काय दाखवता इथं समाजसेवेला प्राधान्य देणारी नवनाथ भाऊंनी माणसं आज इथं व्यासपीठावर बोलवली. थोर समाज सुधारक महापुरुषांच्या जयंतीनिमित्त सोशल ॲक्टिव्हिटी करणाऱ्या माणसांना संधी दिली जाते आणि त्या नागरिकाकडून मिळणारा नवनाथ भाऊंना प्रतिसाद. भाऊ असं ज्यावेळेस व्यक्ती एखादी पाहिल्यानंतर लक्षात येतं की जरा थोडं उशीर झाला, पण ठीक आहे. आज अण्णाभाऊंनी ढग आडवा केला सूर्याला असं दिसलं आणि आपल्या समाजातील नागरिकाला त्रास होऊ नये.
कैलासवासी प्रतापसिंह शंकररावजी मोहिते पाटील यांचं ब्रीद होतं आणि महाराष्ट्र जनसेवा संघटना फुलांची पाकळी अशी भर टाकू अशा आशावाद त्यांच्या मनोगतातून या ठिकाणी त्यांनी व्यक्त केलेला आहे. आपला सर्वांसाठी
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या घटकामध्ये समाजातील दुर्बल घटकांसाठी काहीतरी करणं ही आजकाल काळाची गरज आहे. ती संघटनेचे पदाधिकारी, माझे सर्व स्नेही पत्रकार मित्र आणि बंधू भगिनींनो, आज गरीब घरची मुलगी जी पुढं मोठी होते, जर लग्न होताना किंवा तिचं करिअर होताना तर हजारोही कन्या त्यांच्याकडून हे प्रशस्तीपत्रक आणि मदत घेऊ एवढी ईश्वरचरणी ही एकच महत्त्वाची त्याच्यावर उपाय असू शकतो. आणि त्या उपायाला चिकन झाड लावलं की त्याला फळ येतं आणि फळ येतं म्हणून तुम्ही चांगलं जोपासता. त्यामुळं ही सगळी झाडं चांगली लागतील याची मला खात्री आहे आणि जशी ती चांगली खात झाडं खात्री आहे. बसलेले आहेत त्यांचं ते काम शहर समाजातील सर्व खालच्या स्तरातील लोकांना, आर्थिकदृष्ट्या खालच्या स्तरातील लोकांना मदत करणं हे अतिशय कर्तव्य आहे.
साठी कायम आणि अहोरात्र अखंडपणे मी पाठीशी उभा राहीन असा आशावाद सरांनी आपल्या मनोगतातून या ठिकाणी व्यक्त केलेला आहे.
एम के इनामदार सर ज्यांना आपण आतच जीवनदाता हा पुरस्कार दिलेला आहे. त्याचबरोबर शिवरत्न शिवप्रसाद उद्योग हा कार्यक्रम संपला असे जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जनसेवा.
धन्यवाद. पुन्हा
हा अतिशय समाज उपयोगी आणि बोध घेणारा होता. या कार्यक्रमाचं बारामती झटका यांच्या एकशे पाचाव्या जयंतीनिमित्त बारामती झटका युट्यूब चॅनलच्या वतीने सर्व समाज बांधवांना.
कदम पाटील, इथे इथे उभा राहून घे, इथे इथे उभा राहून घे.
हो, आता सगळी काय करा.
मुलामुलींना विनंती आहे, कृपया आपण जागेवरती थांबायचं आहे. संबंधित शिक्षक असतील, आपणास विनंती आहे आपल्याजवळ शालेय साहित्य.